Kolhapur महापालिकेनं कचऱ्यापासून वीज निर्मिती करण्यासाठी झूम कंपनीला सप्टेंबर 2000मध्ये 30 वर्षाचा ठेका दिला होता. मात्र या कंपनीनं कराराची अंमलबजावणी केल्याचं दिसत नाही. त्यामुळं करार मोडला असल्यानं झूम कंपनीवर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीनं करण्यात आली आहे. यासह विविध मागण्यांचं निवेदन आज महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांना देण्यात आलं. कचऱ्यापासून वीज निर्मिती करावी यासाठी Kolhapur महापालिकेनं झूम प्रकल्पासोबत 30 वर्षाचा करार केला होता. त्यानुसार कसबा बावडा प्रकल्पामध्ये Kolhapur शहरातील कचरा टाकला जातोय. दररोज किमान 225 टन कचरा या ठिकाणी साचतोय. मात्र या कंपनीनं करारानुसार काम केलेलं नाही. त्यातून इथं साचणाऱ्या कचऱ्यामुळे इथल्या परिसरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्यामुळं करार मोडणाऱ्या झूम कंपनीवर कारवाई करावी. 2019 साली वीज निर्मितीसाठी मुंबईच्या एका कंपनीनं ठेका घेतला होता. मात्र या कंपनीनं केवळ 1.5 वर्षात गाशा गुंडाळलाय. महापालिकेनं या प्रकल्पातील कचऱ्याचे डोंगर खाली दाबण्यासाठी खाजगी यंत्रणा भाड्यानं घेतली आहे. त्यावर दरवर्षी सुमारे 70 ते 80 लाखांचा खर्च होतोय. इथल्या कचऱ्याच्या बायोमायनिंगसाठीही सुमारे 30 ते 40 कोटीचा खर्च आहे. हा खर्च महापालिकेला परवडणारा नाही. त्यामुळे इथल्या कचऱ्याबाबत ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. इथला कचरा शिये गावाजवळील खाणीमध्ये टाकावा यासह विविध मागण्यांचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीनं महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर यांना देण्यात आलं. याबाबत कार्यवाही झाली नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष RK Powar, सरचिटणीस सुनील देसाई, गणेश जाधव, साहिल बागवान, सुरेश कुरणे, सादिक अत्तार, महादेव पाटील, राजाराम सुतार, मुसाभाई कुलकर्णी, राजवर्धन यादव, शशिकांत कदम यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.